विवाह जमणे ही फार मोठी अडचण या ठिकाणी आपल्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे आणि ती अडचण दूर करण्यासाठी आपण हा प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध आपल्याला केलेला आहे. त्याचा जास्तीत जास्त फायदा समाजातील सर्व घटकांनी घ्यावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो. हा समाज संघामध्ये हा 7वा मेळावा आहे. 1150ची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. आतापर्यंत 600 विवाह या ठिकाणी जमलेले आहेत. म्हणजे चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी या समाज संघामार्फत केले जाते. आपण पाहिलं का याच्यासाठी वेगवेगळ्या समिती आपण स्थापन केले. आज या ठिकाणी त्या सगळ्या समिती प्रमुखांचं आपण या ठिकाणी स्वागत केलं, सत्कार केला आणि हे सर्व कार्यकारी मंडळाचे 51 सदस्य, विश्वस्त मंडळाचे 11 सदस्य मिळून काम करतात आणि त्याच्यामुळे समाजाची एक चांगली इमारत या ठिकाणी उभी राहणार आहे. समाजाच्या ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडण्याचा प्रयत्न या समाज संघामार्फत केला जातो, पण त्यासाठी आपल्या समाजातील सर्वांची गरज आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा त्यांनी मदत केली पाहिजे, कारण आर्थिक मदत झाल्याशिवाय या समाज संघ काही उभा राहू शकत नाही. त्याच्यामुळे त्याप्रमाणे ती आर्थिक मदत या ठिकाणी मिळते. सांगायला मला आनंद होतो का आम्ही जे 7 कार्यक्रम केले त्याच्यामध्ये फक्त 500 रुपये आम्ही वर्गणी घेतो. अनेक ठिकाणी या मेळावे होतात त्याच्यामध्ये 1000 रुपये वर्गणी घेतले तर जेवणाचे वेगळे पैसे घेतले जातात. आम्ही जेवणाचे वेगळे पैसे घेत नाही, 500 रुपये वर्गणी घेतो आणि 2 वर्ष त्याची मुदत असते. म्हणजे 2 वर्षापर्यंत तुम्ही त्यामध्ये भाग घेऊ शकता 500 रुपयामध्ये आणि त्याच्यामध्ये भोजनाची पण आम्ही व्यवस्था करतो. त्याचं कारण असं आहे की इतर समज जर तुम्ही ती यादी बघितली असेल तर आमचे 51 संचालक, 61 संचालक 500 रुपये काढतात वर्गणी स्वतःच्या खिशातून आणि आपल्याला या ठिकाणी भोजनाची व्यवस्था करतात. फक्त आपल्याला मला एवढं सांगायचं आहे की आम्ही फक्त 500 वर्गणी घेतो, पण त्याच्यात पण चिटिंग होते. ज्या वेळेला एखादा माणूस आमच्याकडे येतो, 500 रुपये नोंदणी फी घेतो आणि मग भावाचा मुलगा, बहिणीची मुलगी, हे 5 लोकांची, 5 लोकांच्यासाठी ते त्या ठिकाणी ते वधू आणि वर शोधण्याचा प्रयत्न करतो. हे चिटिंग आहे. म्हणजे 5 लोकांच्यासाठी जर तुम्ही 500 रुपयाने भरले तर 2500 रुपये यांना आम्हाला अपेक्षित आहे, पण 500 रुपयामध्येच तो करण्याचा प्रयत्न करतात. बघा, समाज संघामध्ये आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा कुठल्याही प्रकारचा भत्ता आम्ही घेत नाही, प्रवास खर्च आम्ही घेत नाही, ऑनररी आम्ही या ठिकाणी काम करतो आणि स्वतःच्या खिशातून तुम्हाला भोजन देतो. त्यामुळे कृपया अशा प्रकारची चिटिंग करू नये अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो. कारण आमच्या लक्षात आलं की बऱ्याच वेळेला आता 1150 नोंदणी झालेली आहे, ती 2500 पर्यंत झाली असती, पण या चिटिंगमुळे ती कमी होते. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे अशा प्रकारे काही तुम्ही चिटिंग करू नका, ही विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. खरं म्हणजे आपण बघितलं की ज्या वेळेला आपण हे विवाह जमवतो त्यावेळेला बऱ्याच अडचणी आपल्याला येतात. आपण बघितलं की आपल्याला पण अनुभव असतील, आपल्याकडे जर 2 मुली असतील एक मुलीचं लग्न आपण करतो म्हणजे तिचं ठरलेलं असतंय, दुसरी मुलगी असेल तिला काय सांगतो आपण दोघांचं एकत्र करू. ती मुलगी काय म्हणते, नाही मला 2 वर्ष लग्न नाही करायचं. मी आईवडिलांची पंचायत होते. आईवडिलांची काय इच्छा असते की दोघांचे आपण एकत्र लग्न करू, पण ती मुलगी म्हणते मला काही आता लग्न नाही करायचं, मी 2 वर्षांनी करेन. 2 वर्षानंतर मग तिचं ग्रॅज्युएशन पूर्ण होतं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण होतं आहे, ती नोकरी लागते. नोकरी लागल्यानंतर आईवडील सांगतात का आता तुझं आपण लग्न करूया. ती म्हणते नाही आताच मी नोकरी लागले, अजून 2 वर्षे काय मी लग्न करणार नाही. म्हणजे तो परत तिचं वय होते 27 वर्ष. त्याच्यानंतर ती म्हणते की आताच मला नजीकच्या काळामध्ये प्रमोशन मिळणार आहे, मग प्रमोशनमध्ये अजून 1 वर्ष जात आहे. त्याच्यानंतर ती म्हणते की मला एन्जॉयमेंट करायची, आता माझं आर्थिक स्तर उंचावलेलं आहे, मग एन्जॉयमेंट करेल. आणि अशा काळामध्ये मग तिचे 28 आणि 30 वर्ष होऊन जातात. आणि 30 वर्षानंतर जेव्हा आपण वर शोधायचा प्रयत्न करतो तेव्हा त्या वयाची मुलं आपल्याला मिळत नाही आणि मग अनंत अडचणी आपल्याला निर्माण होतात. आपण विचारायला पाहिजे आपण आपल्या वडिलांना किती वर्षी झालो. बघा, ज्या वेळेला मुलांची लग्न 25 किंवा 24 वर्षी होतात तेव्हा त्या कुटुंबामध्ये संपन्नता आहे. कारण जेव्हा 25 वर्षी लग्न झाला तर त्या जर नोकरीला असेल तर 58 वर्षापर्यंत त्याच्या सगळ्या जबाबदारी कमी होतात आणि मग तो निवृत्तीचा काळ पण त्याचा चांगल्या प्रकारे पार पडतो. त्याच्यामुळे मुलींचे 21 वर्षी, मुलांचं 25 वर्षी लग्न झालं पाहिजे याची पालकांनी विचार करणं गरजेचं आहे. त्याचा कृपया या ठिकाणी विचार करावा. त्याच्यानंतर आपल्या ज्या मागण्या आहेत त्या सीमित करण्याचा प्रयत्न करावा. सीमित आपण बघतो की प्रत्येकाला वेल सेटल म्हणजे तो शब्द एक झाला आहे, वेल सेटल पाहिजे. मग वेल सेटल विचारलं तर काय, त्यांना म्हणे घरी बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, पुन्हा शेती पण पाहिजे. विचारतात शेती किती आहे, शेतावर तर कधी त्या गेलेले नसतात, पण शेती पाहिजे. शेती करायची नाही पण आम्हाला शेती पाहिजे. मग या सगळ्या गरजा पूर्ण झाल्यानंतरच आम्ही मग लग्न करू, अशा प्रकारच्या अवास्तव मागण्या त्यांच्याकडनं येतात. त्याच्यामुळं पुन्हा कुटुंब तुमचं चौकोनीच कुटुंब पाहिजे, मोठं कुटुंब असेल तर ते पण नको. आणि त्याच्यानंतर लग्न जमल्यानंतर मुलगा लगेच कल्याणला ठाण्याला राहायला जाईल का असा पण विचार केला जातो. ज्या वेळेला आपण पालक म्हणून ज्या विचार करतो तेव्हा सुनेने आपलं सगळं केलं पाहिजे, पण आपल्या मुलीने सासरं सासऱ्याचं केलं नाही पाहिजे, अशा प्रकारची विचारधारा या ठिकाणी येते. कारण ज्या वेळेला आम्ही त्या फॉर्मची नोंदणी करतो त्याच्यामध्ये अपेक्षा पण व्यक्त केल्या जातात आणि जेव्हा प्रत्यक्ष चर्चा करतो त्यावेळेला ही विचारणा केली जाते की मुलाला पगार किती आहे. आमच्याकडे तर एक वर आला, त्याचा 2.5 लाख रुपये मंथली इन्कम आहे, 2.5 लाख, आणि 4 लोक त्याच्याकडे काम करतात. तर ते म्हणाला का साहेब मी 5 वर्ष ते मुलगी शोधतो, व्यवसाय आहे, व्यवसायावर त्यांना नकोच आहे. आणि एखादा शिपाई असेल बँकेमध्ये किंवा कुठल्या खात्यामध्ये त्याला 3,000 पगार असला ना तरी तो चालतो. म्हणजे असे वेगवेगळे अनुभव आम्हाला हे प्रॅक्टिकल आहेत. म्हणजे आम्हाला जे आलेले अनुभव आहेत, तर मला फक्त पालकांना एकच विनंती आहे की आपण आपल्या अपेक्षा त्या सीमित करावा. एखादा चांगला तरुण आहे ना, भविष्यकाळामध्ये पुढे जाईल, अशा ची तुम्ही जर त्या ठिकाणी निवड केली तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला सगळ्यांना होईल. आपण या ठिकाणी आलेले आहात, आतापर्यंत मी मागाशी सांगितलं 600 विवाह जमलेले आहेत. भविष्य काळामध्ये आता या ठिकाणी जे काय वधूवर आलेले आहेत जास्तीत जास्त विवाह जमतील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. त्याचबरोबर या आमचे जे आता संचालक मंडळ आहेत, आता बरेच देणगी या ठिकाणी आपल्याला जाहीर झाली. म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला आम्हाला 2.5 लाखाच्या पुढेच मिळतात, म्हणजे आता कार्यक्रमाचा फेल जात नाही. त्याचं कारण असं आहे का आता हे समोर बसलेले सर्व आहेत ना संचालक, आमचे सदस्य, काही पदाधिकारी आहेत, या इमारतीसाठी आमच्या कार्यकारी मंडळाच्या 10 पदाधिकारी 2.5 लाख रुपये देणगी दिलेली आहे. त्याच्यानंतर काही संचालकांनी म्हणजे 5 संचालकांनी 1 लाख रुपये, 14 संचालकांनी 51,000 रुपये. म्हणजे आमचं जे संचालक मंडळ आहे ते श्रीमंत आहे आणि श्रीमंत असताना उदार आहे. त्या दृष्टिकोनातून आम्हाला जर आज 1 कोटी 60 लाखाचा खर्च आहे त्या इमारतीला आणि त्याच्यापैकी जवळजवळ 1.25 कोटी तर आम्हाला या ठिकाणी जमलेले आहेत. थोडीशीच रकमेची या ठिकाणी गरज आहे. या ठिकाणी वाळिंबे साहेब आलेले आहेत. वाळिंबे साहेब पण मागच्या वेळेला मग 51,000 रुपये देणगी या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यानंतर जे जे या ठिकाणी उपस्थित राहिले त्या सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला देणगी दिली आहे. आमच्यावरती विश्वास दाखवला आहे. आमच्या ज्या विश्वस्त मंडळाने, कार्यकारी मंडळावर ज्या समाजाने जो विश्वास दाखवला त्यांचं मी ऋण या ठिकाणी व्यक्त करतो. जास्त वेळ न घेता हा कार्यक्रम या ठिकाणी पुढे चालू राहील. त्याचबरोबर आमच्या या समाजाचे निवेदक म्हणजे मनोहरजी मडके उत्कृष्ट निवेदक आहेत, प्रोफेशनल आहेत ते. 5,000 रुपये घेतात मला वाटतं एका कार्यक्रमाची, का जास्त पण घेत असतील माहीत नाही, पण आम्हाला एक मुलं विनामूल्य सेवा देतात. हे सगळे लोक आहेत, सगळे व्यस्त आहेत या कामामध्ये, पण समाजसंघामध्ये वेळ देतात, म्हणजे तन मन धनाने काम करतात. तन मन धनाने जर सगळ्या संचालक सदस्यांनी काम केलं तर चांगलं काम या ठिकाणी होते. त्या प्रकारचं काम या समाजसंघाचं चालू आहे. मी सर्व पदाधिकारी, सर्व संचालक सदस्य यांच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.